नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवसेनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या मानधनामुळे त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावत असून त्यांच्या मनात एक सकारात्मक बदल पाहावयास मिळत आहे, अशी प्रतिक्रिया विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी व्यक्त केलं. डॉक्टर नीलमताई गोऱ्हे या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या अनुषंगानं त्यांनी आज परभणी येथे लाडक्या बहिणींशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी शिवसेनेची भूमिका आणि पक्ष करत असलेल्या कार्याविषयीची चर्चा केली. यावेळी त्या बोलत होत्या. मराठवाड्याच्या दौऱ्यावर असलेल्या नीलमताई गोऱ्हे यांनी काल संभाजीनगर, जालना आणि आज परभणी येथे पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. महिला आघाडीच्या माध्यमातून पाणी टंचाई, आरोग्य शिबिर घेणे या महिलांच्या अडीअडचणी संदर्भातही पक्ष काम करत आहे. आरोग्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार महिलांची दर महिन्याला आरोग्य तपासणी करतानाच त्यांना शासनाच्या माध्यमातून मोफत औषधी पुरवठा करण्यात येणार आहे. शिवसेनेच्या एका महिला पदाधिकाऱ्यांकडे पाच महिलांची जबाबदारी देण्यात येणार असून या आरोग्य शिबिरासाठी इतर महिलांना प्रेरित करण्याचे काम महिला आघाडी पदाधिकारी करतील, असेही त्या म्हणाल्या. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची अभिनव योजना म्हणजे समाधान शिबिर. लवकरच परभणी जिल्ह्यात अशा प्रकारचं समाधान शिबिर आयोजित करण्यात येणार असून या माध्यमातून महिला, युवा, विद्यार्थी आणि नागरिक यांना आवश्यक असणारे दाखले हे दिले जातील आणि शिवसेना यासाठी विशेष पुढाकार घेईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता पक्षवाढीसोबतच पक्ष संघटन मजबूत करण्यावर विशेष भर दिला जाईल, असेही त्या म्हणाल्या. परभणी शहरात व्यंकटेश मंगल कार्यालय या ठिकाणी झालेल्या लाडक्या बहिणींच्या संवादाबाबत बोलताना त्या म्हणाल्या, आपण उपस्थित महिलांनी तुम्ही समाधानी आहात का असे विचारले तर सर्वांनी होकार दिलेला आहे. शिवसेनेच्या पुढाकारामुळे शासनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना जे मानधन मिळत आहे त्याचा उपयोग बहिणींचे जीवनमान उंचावण्यासाठी त्या करत आहेत. अनेक सकारात्मक बदल त्यांच्यामध्ये दिसून येत आहेत. काही ठिकाणी बहिणींना मिळणारे पैसे हे त्यांचे पती हिसकावून घेतात आणि नशा करतात अशा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. असे प्रकार सातत्याने घडत असतील तर संबंधित बहिणीने शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, त्यांना न्याय देण्यात येईल, असेही त्या म्हणाल्या.
महिलांना मिळणारे मानधन हे अल्प स्वरूपाचे असले तरीही या माध्यमातून घरात आजारपण, इतर अडचणी, मुलांचे शिक्षण यासाठी त्याचा सदुपयोग आमच्या लाडक्या बहिणी करत आहेत. महिलांच्या जीवनमानाचा दर्जा या माध्यमातून बदलताना दिसत आहे. लाडक्या बहिणींना सध्या मिळत असलेले दीड हजार रुपयाचे मानधन हे एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन शासनाने दिले होते. या संदर्भात विचारले असता त्या म्हणाल्या, लाडक्या बहिणीबाबत सरकार सकारात्मक आहेच, योग्य वेळी सरकार याबाबतचा निर्णय देखील घेईल, असा विश्वास त्यांनी या प्रसंगी व्यक्त केला. सरकारची इच्छाशक्ती ही महिलांच्या पाठीशी आहे, याचा पुनरुच्चार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी केला. या पत्रकार परिषदेत शिवसेना मराठवाडा विभागीय सचिव अशोक पटवर्धन, लोकसभा संपर्क प्रमुख राजू कापसे पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, विशाल कदम, माजी खासदार सुरेश जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे, माणिक पोंढे, महिला जिल्हा प्रमुख गीता सूर्यवंशी, ज्येष्ठ नेत्या शिलाताई शेठे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्रवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.